नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. भाजपच्या नवनिर्वाचित खासदार kangana ranaut आणि वाद यांचं गहिरं आणि जुनं नातं आहे. जिथं कंगना असते तिथं वाद असतात. सध्या सोशल मीडियापासून ते मेनस्ट्रीम मीडियापर्यंत कंगना चर्चेचा विषय ठरली आहे. भाजपच्या तिकिटावर हिमाचलच्या मंडीमधून कंगनानं निवडणूक लढवली आणि जिंकली सुद्धा. त्यामुळे कंगना आधीच बातम्यांचा विषय होतीच, पण गुरुवारी संध्याकाळी chandigad विमानतळावर सीआयएसएफच्या एका महिला कर्मचाऱ्यानं कंगनाच्या कानशिलात लगावली आणि त्यामुळे वाद सुरू झाला. कंगनाच्या कानशिलात मारणाऱ्या या महिला कर्मचाऱ्याचं नाव आहे कुलविंदर कौर. त्यावरून एकच गोंधळ सध्या उडालेला आहे. त्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालेत. दोन्ही बाजूनं आरोप प्रत्यारोपाचं काहूर उठलंय. आता तुम्ही म्हणाल, आज शेतीचा विषय सोडून तुमची गाडी कंगनाच्या ट्रॅकवरती कशी काय आली आहे? तर ते सांगतो. या विषयाच्या मुळाशी शेतकरी आंदोलनाचा विषय आहे, त्यामुळं हा विषय आपण समजून घेतला पाहिजे. कौर यांनी कंगनाच्या कानशिलात का लगावली? तर कंगनानं शेतकरी आंदोलनात 100-100 रुपये देऊन महिला आणल्या जातात असा आरोप केला होता. ती गोष्ट जुनी आहे. कधीची गोष्ट आहे? तर तारीख होती 29 नोव्हेंबर 2020ची. दिल्लीमध्ये शेतकरी आंदोलन चिघळलं होतं. त्याच दरम्यान कंगनानं एक ट्विट करत शेतकरी आंदोलनावर टीका केली होती. त्यानंतर ट्विट डिलीट केलं होतं. त्यामुळं कौर यांच्या मनात कंगनाबद्दल राग होता. त्याला एक भावनिक किनार सुद्धा होती. ती म्हणजे कौर यांची आई त्या आंदोलनात असल्याचा कौर यांचा दावा आहे.
बयान दिया था ना कि 100 रुपए के लिए बैठी है आंदोलन में, ये बैठेगी वहां पे? मेरी माँ बैठी थी उस टाइम जब इसने बयान दिया था।
त्यामुळं कौर यांनी कंगनाच्या कानशिलात लगावली. त्यानंतर कायदेशीर कारवाई कौर यांच्या विरुद्ध सुरू झाली आणि ती करण्यात आल्याच्या बातम्याही समोर आल्या. अनेकांनी या मारहाणीचं समर्थन केलंय. शेतकऱ्यांबद्दल बोलाल तर याद राखा अशी भूमिका सुद्धा घेतली आहे. तर दुसरीकडे पंजाबमधील शेतकरी आंदोलकांवर टोकाचे आरोप सुद्धा करण्यात येऊ लागलेत. एखाद्या व्यक्तीची मतं पटली नाहीत त्यामुळं मारहाण करणं लोकशाही मार्गाला धरून नाहीये हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळं आम्ही याचं समर्थन करत नाहीयेत, पण विषय गंभीर आहे, त्यामुळं याच्यावरती बोलावं लागतंय. लोकशाहीत प्रत्येकाला टीका करण्याचा वा मत मांडण्याचा अधिकार आहे. त्यामुळं कंगनानं शेतकरी आंदोलनावर केलेली टीका किंवा आरोप उथळ आणि बालिश वाटत असले तरी तिला टीका करण्याचा अधिकार आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यासाठी कंगनाला मारहाण करणं चुकीचं आहे. कौर यांचा राग आपण स्वाभाविक आहे असं समजू, पण त्या सनदशीर मार्गानेही राग व्यक्त करू शकल्या असत्या हेही लक्षात घेतलं पाहिजे. दुसरं म्हणजे कंगनानं या प्रकरणानंतर एक व्हिडिओ सोशल मीडियावरती पोस्ट केलाय. या व्हिडिओमध्ये कंगनानं तिच्या हितचिंतक आणि चाहत्यांना आपण सुखरूप असल्याचं सांगितलं, पण कंगनानं या व्हिडिओच्या शेवटी जाणीवपूर्वक एक खोडसाळपणा केलाय. पंजाबमध्ये दहशतवाद आणि नक्षलवाद वाढत असल्याचं सांगत त्याला कसं हाताळलं जातंय यावरही कंगनानं टिप्पणी केली आहे.
I am safe, but my concern is कि जो आतंकवाद और उग्रवाद पंजाब में बढ़ रहा है, how do we handle that? Thank you.
शेतकरी आंदोलकांवर नक्षलवादी आणि दहशतवादी असल्याचे आरोप आपल्याकडे आजपर्यंत होत आलेले आहेत. ते भाजपच्या गोटातून अधिक जोरकसपणे करण्यात येत होते. त्याला भाजपच्या मंत्री, खासदार, आमदारांनी खतपाणीच घातलेलं. वास्तविक देशासमोरील प्रमुख आव्हानांपैकी, समस्यांपैकी दहशतवाद आणि नक्षलवाद ही एक गंभीर समस्या आहे. मागच्या 6 दशकांपासून या समस्यांचा सामना करताना देशाचे नाकी नऊ आलेले आहेत. पण कंगनानं मात्र त्याचा वापर नॅरेटिव्ह सेट करण्यासाठी केलाय. म्हणजे एका राज्यातील संपूर्ण जनतेला ती राष्ट्रद्रोही ठरवू पाहते. त्यासाठी सत्तेच्या विरोधात आवाज उठवणाऱ्या शेतकरी समूहाला टार्गेट केलं जात आहे. राष्ट्रीय समस्येची मी कशी शिकार झाली आहे याचे दाखले देण्याकडे कंगनाचा रोख दिसतोय. कंगनाला टीका आणि मत व्यक्त करण्याचा अधिकार मान्य करूनही ती ज्या उद्देशानं आंदोलक शेतकऱ्यांचं गुन्हेगारीकरण करते त्याचं समर्थन करणंही तेवढं चुकीचं आहे. त्यामुळे कंगनाची खेळीसुद्धा या देशासाठी घातकच आहे, हेही लक्षात घेतलं पाहिजे. एकूणच काय तर कंगनाच्या कानशिलात मारण्याचा प्रकार जसा सनदशीर नाहीये तसाच आपला आवाज उठवू पाहणाऱ्या शेतकरी आंदोलकांचं गुन्हेगारीकरण करणं लोकशाहीला मारक आहे. शेवटी अशा कृत्यांमुळे शेती आणि शेतकऱ्यांचे मूळ प्रश्न बाजूला पडतात, भावनिक मुद्दे अधिक चर्चेचे ठरतात, ते केंद्रस्थानी येतात आणि सरते शेवटी त्याचा परिणाम मात्र शेतकऱ्यांना भोगावा लागतो. आता पुढची बातमी पाहूयात. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली या 4 जिल्ह्यात उद्दिष्टाच्या तुलनेत मेच्या पहिल्या आठवड्याअखेर केवळ 17.80% कर्ज पुरवठा झालाय. त्यातही व्यापारी बँकांनी केवळ 8.64% कर्ज पुरवठा केलाय, तर जिल्हा मध्यवर्ती बँकांनी मात्र कर्ज पुरवठ्यात 43.19% उद्दिष्ट गाठून आघाडी घेतली आहे. महाराष्ट्रात मान्सून दाखल झाल्यानं शेतकऱ्यांची खरीप पेरणीसाठीची लगबग वाढली आहे. पूर्व हंगामी कपाशी आले, मिरची, इतर पिकांची लागवड सुरू झाली आहे. कोणताही हंगाम असला की शेतकऱ्यांना कर्ज पुरवठ्याची गरज असते, त्यासाठी बँका नियोजन करत असतात. केलेल्या नियोजनानुसार यंदाच्या खरीप हंगामासाठी छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली या 4 जिल्ह्यांसाठी सहकारी, व्यापारी आणि ग्रामीण बँका मिळून 5,225 कोटी 2 लाख रुपयांचं कर्ज पुरवठ्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलेलं आहे. पुढची बातमी पाहूया. राज्यामध्ये प्रतिबंधित बीटी बियाणं विक्रीचं मोठं रॅकेट नागपूर जिल्ह्यातील काटोल आणि नरखेड तालुक्यात असल्याचा आरोप जिल्हा परिषदेतील विरोधी पक्ष आतिश उमरे यांनी पत्रकारांशी बोलताना केलाय. कृषी सभापती याच भागातील असताना हा प्रकार होत असल्यानं त्यांच्या कामावरही त्यांनी प्रश्न उपस्थित केलेत. उमरे यांनी सांगितलं की शेतकऱ्यांकडून बियाणे खरेदीची लगबग सुरू असतानाच जिल्हा परिषद कृषी सभापतींनी अद्यापही साधे बियाणे आणि खरीपाचा आढावा सुद्धा घेतलेला नाहीये. त्यांच्याच नरखेड तालुक्यात आणि लगतच्या काटोल तालुक्यामध्ये राज्यात प्रतिबंधित असलेल्या बीटी बियाण्यांची चोरट्या मार्गानं धडाक्यात विक्री सुरू आहे. या सर्व प्रकाराबाबत सभापती अनभिज्ञ असणं ही दुर्दैवाची बाब आहे. आता मान्सून अवघ्या काही दिवसांमध्येच राज्यासह जिल्ह्यात दाखल होणार आहे. अनेक ठिकाणी शेतकऱ्यांना बियाणं उपलब्ध होत नसल्याची परिस्थिती आहे. पण या सर्वांचे सभापती आणि जिल्हा परिषद सत्ताधाऱ्यांना काहीच देणं घेणं नसल्याचं दिसून येत असल्याची टीका विरोधकांनी केली आहे. पुढची बातमी पाहूया.
बाजारपेठेत मागणी असलेल्या एका कंपनीच्या नामांकित सोयाबीन वाणासोबत इतर दुसरे वाण शेतकऱ्यांच्या माथ्यावर मारण्याचा प्रकार अकोले जिल्ह्यात समोर आल्यानंतर त्याबाबतच्या तक्रारी कृषी विभागाकडे झाल्या होत्या. आता या कंपनीनं हा प्रकार अंगलट येण्याची चिन्ह दिसू लागताच बाजारपेठेतून सुमारे 100 टन बियाणं परत नेल्याची खात्रीलायक माहिती समोर आली आहे. या खरीप हंगामात अकोला जिल्ह्यात मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात कपाशी बियाण्यावरून गदारोळाची परिस्थिती बनली आहे. याच काळात मध्य प्रदेशातील एका कंपनीच्या नामांकित वाणासोबत दुसरे वाण विकत घेतले तरच बियाणं देऊ अशी सक्ती शेतकऱ्यांना केली जात होती. याबाबत बाळापूर तालुक्यातील वाडेगाव येथील गणेश कंडारकर यांनी कृषी विभागाकडे लिंकिंग रोखण्याची लेखी तक्रार केली होती. त्याशिवाय विक्रेत्यांनीही कंपनीकडून बियाणे विक्रीसाठी कसा दबाव आहे याबाबत कृषी अधिकाऱ्यांच्या चौकशीत स्पष्टपणे भूमिका मांडली होती. हा प्रकार अकोले जिल्ह्यात कंपनीच्या अंगलट येण्याची चिन्हे दिसू लागताच त्या नामांकित वाणासोबत विक्रीसाठी बाजारपेठेत पाठवलेले इतर वाणांचे सुमारे 100 टन बियाणे तातडीने परत बोलवण्यात आले. अकोल्यात जिल्हा अधीक्षक कृषी अधिकाऱ्यांनी कंपनीला कारणे दाखवा देत उत्तर मागवले होते. याबाबत आयुक्तालयाकडे प्रस्ताव दिला जाणार आहे. पुढची बातमी पाहूया. खानदेशात गेले 3 दिवस अनेक भागात वादळी पाऊस झाला. वेगवेगळ्या भागात केळीसह अन्य पिकांचं वादळानं मोठं नुकसान केलंय. यामुळं पंचनाम्यांची व्याप्ती देखील प्रशासनाला वाढवावी लागणार आहे. गुरुवारी म्हणजे 6 जून रोजी सायंकाळी अनेक भागात वादळी पाऊस झाला. पाऊस कमी आणि वारा अधिक अशी स्थिती अनेक भागात होती. पपई, केळी आणि भाजीपाला पिकांची हानी जळगावातील एरंडोल, चोपडा, यावल, जळगाव जिल्ह्यात जामनेर, चाळीसगाव, भडगाव, अमळनेर, जळगावचा पूर्व भाग, धुळ्यातील धुळे, साक्री, नंदुरबार, नवापूर भागात वादळानं पिकांची हानी 25 ते 50% झाली आहे. याच भागात गेले 3 दिवस वेगवेगळ्या परिसरात रोज पाऊस येतोय. सायंकाळी ढग जमा होतात, लागलीच वेगाचा वारा सुटतो. रोज वेगवेगळ्या भागात वादळ येत असल्यानं पंचनामे पुन्हा करावे लागणार आहेत अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. या आठवड्यात पंचनाम्याची कारवाई पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे, परंतु पाऊस आणि वादळाची शक्यता आणखी व्यक्त करण्यात आली आहे. यामुळे पंचनाम्याची कार्यवाही अधिक दिवस सुरू राहील. मागील महिन्यातही वादळी पाऊस झाला होता, यामुळे पिकाची हानी वाढतच चालली आहे. शेतातील चारा आणि अन्य हानीही झाली आहे. घरगोठ्याचं नुकसान झालंय, त्यामुळं शेतकऱ्यांचं वित्तीय संकट वाढलंय. रब्बी हंगामातही ऐन हातातोंडाशी आलेला घास गारपीट आणि पावसानं हिसकावून घेतला होता, त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा फटका बसला होता. आता खरीपाच्या तोंडावर वादळी पाऊस येत असल्यानं तारा तुटून वीज बंद होते. काही भागात 2-3 दिवस वीज बंद असते असंही शेतकरी सांगतायत. तर या होत्या आजच्या शेती आणि शेतकऱ्यांच्या विषयीच्या महत्त्वाच्या काही बातम्या. तुम्हाला कंगना रनौतच्या विधानाबद्दल आणि एकूणच तिच्या कानशिलात लगावल्याच्या प्रकरणाबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे Agrowonच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.